राज्यातील आजी माजी शिक्षक आणि मुख्याध्यापकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्यात कमी पडणार नाही, असं प्रतिपादन आमदार जयंत आसगावकर यांनी केलं. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त मुख्याध्यापक महामंडळाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. panhala इथल्या संजीवन नॉलेज सिटीमध्ये हे अधिवेशन होत आहे. panhala इथल्या संजीवन नॉलेज सिटीमध्ये महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त मुख्याध्यापक महामंडळाचं राज्यस्तरीय अधिवेशन होत आहे. आमदार जयंत आसगावकर यांच्या उपस्थितीत अधिवेशनाला सुरुवात झाली. यावेळी आमदार आसगावकर यांनी मार्गदर्शन केलं. राज्यातील शिक्षक आणि मुख्याध्यापकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सर्व शक्तीनिशी पाठपुरावा करणार असल्याचं आसगावकर यांनी सांगितलं. मराठी शाळांमधील विद्यार्थी पटसंख्या कमी होत असल्याबद्दल आसगावकर यांनी चिंता व्यक्त केली. शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यासाठी आणि मराठी शाळा वाचवण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन त्यांनी केलं. राज्य कार्याध्यक्ष NR Bhosale यांनी सेवानिवृत्त शिक्षकांचे प्रश्न मांडले. संच मान्यता, शालार्थ ID, टप्पा अनुदान वाढ यासह अन्य प्रश्न सोडवण्यासाठी संघटना बांधील असल्याचं अरुण थोरात यांनी सांगितलं. सुभाष माने, डॉक्टर विलास पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी MK Alvekar, ND Najare, SY Patil, BR Bugade यांच्यासह आजी माजी मुख्याध्यापक उपस्थित होते.